आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. हिंगोली जिल्ह्यातील औंढा पोलीस स्टेशन अंतर्गत वाळकी गावातील महिलांनी केली तक्रार. दारूबंदी अधिकाऱ्याच्या आशीर्वादानेच खुल्या आम औंढा तालुक्यात अवैध देशी दारू विक्री होत असल्याचे दिसून येत आहे. वाळकी गावातील महिलांनी औंढा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन त्यांच्याशी चर्चा केली असता पोलीस निरीक्षक यांनी संपूर्ण महिलांना विश्वास दिला की यापुढे कोणीही दारू विक्रेता असो त्याची माहिती द्या, त्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल व अवैध व्यावसायिकाच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात येईल. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी जिल्हा प्रतिनिधी परशुराम जाधव, हिंगोली.
मी इथं औंढ्याला पोलीस स्टेशनला आलेली आहे निवेदन द्यायसाठी. माझ्या गावामध्ये दारूची दुकानं तीन चालू आहेत. तर माझ्या गावामध्ये हे संसार उद्ध्वस्त व्हायले, तर लहान पाचवीपासून जे मुलं दारू पित आहेत ते काय आपल्याला बरं वाटत नाही, म्हणून मी तशी आलेली आहे दारूसाठी. तात्काळ दारू बंद झालेलीच पाहिजे ती नाही.